विद्यार्थी मित्रो, ह्युमन रिस्पिरेटरी सिस्टीम म्हणजे मानवी श्वसन संस्था याचा अभ्यास करणार आहोत. बघा, मानवी श्वसन संस्था हे तुम्हाला सातवी आठवी मध्ये झालेलंच आहे, तरी पुन्हा एकदा आपण या मानवी श्वसन संस्थेची माहिती घेऊया. मानवी श्वसन मध्ये काय सुरुवात होते बघा, नाकापासून सुरुवात होते. नाकापासून आपण श्वास घेतो. हा श्वास कुठं होतो? तर श्वास नलिकेमध्ये. श्वास नलिकेमधून येऊन तो फुफ्फुसामध्ये याचा अंतर्भाव होतो. मग फुफ्फुसाचं कार्य कसं चालतं? तर या संयंत्राच्या साहाय्यानं आपल्या आपण श्वास घेतो. तर बघा, इथं तुमच्या चेहऱ्याची संरचना केलेली आहे या ठिकाणी. श्वास घेतो म्हणजेच काय नेमकं होतं बघा, आपली इथं फुफ्फुस आहेत, हे लंग्स इथं दाखवलेले आहेत, ह्या लंग्स आहेत. तर या लंग्स कशा फुगल्या जातात? आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर श्वास घ्या म्हणतात, म्हणजे श्वास घ्या म्हणजे आपण श्वसन घेतो आणि श्वास घेतो म्हणजे बघा इथं बघा, आता या फुग्याच्या, हे फुगे आहेत बघा, फुग्याचा आकार तुम्ही लक्ष द्या या ठिकाणी, फुग्याचा आकार वाढतोय का कमी होतोय? वाढतोय. आणि सोडल्यानंतर कमी होतोय. म्हणजे श्वास घेतोय म्हणजेच आपलं हे श्वासपटल फुगलं जातं, आवाज फुगला जातोय. म्हणजेच आपलं हे श्वास घेतो म्हणजे श्वासपटल आहेत या ठिकाणी, हे श्वासपटल हे फुगले जातात. धन्यवाद.